संस्थेचे राष्ट्रीय सल्लागार ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचे कार्य सगळे जयभीम करून आज या ठिकाणी शारदाताई नीतनवरे, थोडीशी पार्श्वभूमी आपल्याला दिवंगत कालकथित P.G. Bhosale Guruji यांच्या त्या कन्या, कारण P.G. Bhosale Guruji यांनी भारतीय बौद्ध महासभेमध्ये स्वतः मी बौद्धाचार्य श्रामणेर असताना आमच्याकडून प्रॅक्टिकल म्हणजे कसं भाषण करायचं, प्रॅक्टिकल काय आहे, कशा पद्धतीचा अभ्यास आहे, या परीक्षेचे पेपरसुद्धा आमचे त्यांनी तपासलेले. त्यांचा माझा फार म्हणजे एक 8-9 वर्षाचा गॅप, म्हणजे ते सिनियर होते मला आणि केंद्रीय शिक्षक होते, श्रामणेर बौद्धाचार्यसुद्धा होते. पण एक 4 वर्षापूर्वी त्यांचं अल्पशा आजारानं दुःखद निधन झालं. पावला पाऊल ठेवून आज त्यांच्या कन्या शारदाताई नीतनवरे हे कार्यरत जवळजवळ गावाला मुळशी असेल मोर असं प्रत्येक तालुक्याला भेट देऊन त्यांचा एक हप्त्यापूर्वी मला फोन आला, गुरुजी चांदखेडला तुम्ही आता आमचा परिचय म्हणजे त्यांनी नंबर घेतला आणि त्या पद्धतीची मागणी केली की आम्हाला चांदखेडला यायचं आहे. मग बुद्धविहाराचं नाव वगैरे त्यांना सगळी माहिती दिली. आणि हे उपस्थित दिन म्हणजे जे आमुष्याचा जे आपले उपास असतात त्याचे नियम काय आहे, धम्मलकांचे भिक्खू संघाचे नियम काय, अशा पद्धतीचा उपक्रम ते आपल्याला समजावून सांगणे. तर सर्वप्रथम या ठिकाणी आदर्शांची पूजा होईल. आदर्शांची पूजा झाल्याच्या नंतर आपला सूत्रपठण होईल. सूत्रपठण झाल्याच्या नंतर पुढचा कार्यक्रम ताई हातात घेतील. आपण सर्व आदरणीय आमचे मित्र.